मित्रांनो नमस्कार. आज आपण प्लॉट पाहायला आलो आहे 2132. हा प्लॉट महादेव पाटील, राहणार टाकळी, सैनिक टाकळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांचा हा प्लॉट आहे. तर याची लागण जी आहे ते 15 मार्च 2024ची लागण आहे. तर ह्याची लागण अशी केलेली आहे, 2-2 फुटाला हे लावलेलं आहे. 2 फुटावर जमीन काळी आहे आणि पूर्ण पाजर लागलेलं रान आहे. तर ही माल भरपूर चांगला निघाला आहे आणि अजूनही फ्लावरिंग सेटिंग भरपूर आहे. तुम्ही फ्लावरिंग वगैरे पाहू शकता. कंटिन्यू ॲव्हरेज रेट चांगला मिळालेला आहे. आणि आज ही प्लॉट, आज तारीख आहे 8 मार्च 2024, 8 ऑगस्ट, सॉरी 8 ऑगस्ट 2024ला आज हा व्हिडिओ मी शूट करत आहे. तर भागातील शेतकरी मित्रही आलेले आहेत, तर ते सगळे खूप सॅटिस्फाईड आहे, खुश आहेत 2132वर. तर खरंच व्हरायटी काय आहे, व्हायरस टॉलरंट खरंच काय आहे. तर आजूबाजूला पूर्ण ऊसाचं क्षेत्र आहे, मध्ये प्लॉट आहे. तुम्ही हे गोष्टी आवर्जून पाहू शकता. तर चारी बाजूनं पॅक असताना सुद्धा पूर्ण प्लॉटमध्ये कुठंही व्हायरसचं एकही झाड नाही आहे. 2 फुटाला लागण आहे, 2 लाईनमधलं अंतर 5 फूट आहे. तर एकासाठी आपण लागण काळी रान असेल तर 2 फुटाला लागण खूप चांगली येते, प्लॉट जास्त दिवस चालतात. या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. आणि 8 ऑगस्ट 2024पर्यंत खूप चांगला प्लॉट चालू आहे. हा प्लॉट कोंदवाडच्या पुढं सैनिक टाकळीच्या जवळच हा प्लॉट आहे. तुम्ही हे सांगा, त्यांची सगळी फॅमिली आज भेटायला आलेली मला की यार खूप छान वाटलं यांना भेटून, कारण खूप मेहनतीने यांनी प्लॉट हा उभा केलेला आहे. तर नामधारीची 2132 फ्लावरिंग सेटिंग आणि जबरदस्त व्हायरस टॉलरंट व्हरायटी, स्वतः पहा, ठरवा. तर मी धन्यवाद देतो नामधारीचे तसेच Agri Magic India YouTube चॅनलचे. तर माझ्या शेतकरी बांधवांनी जे आज दाखवलं, महादेव पाटील साहेबांचे आभार. आणि ज्यांना कोणाला त्यांचा नंबर पाहिजे असेल तर मी त्यांना शेअर करेन. एकदा प्लॉट पहा आणि ठरवा की नक्कीच काय पाहिजे ते. धन्यवाद.